नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला सर्वांना गुड इव्हनिंग. आज सेकंड लास्ट डे आहे बघा आपला. जे आपले सैनिक आहेत, ज्यांचा उद्या पेपर आहे त्यांच्यासाठी हा लास्ट डे आहे. उद्याला काही अभ्यास वगैरे करणं होईना तुमचा, है ना. चला या सर्वांना गुड इव्हनिंग. आज आपण आहे ना, आता आपण बरेच लेक्चर झाले, बैठक व्यवस्था, पझलमध्ये मग काय की बाबा ते फ्लोअरवाले प्रश्न, बैठक व्यवस्थेमध्ये 8 व्यक्ती बसल्यात, रांगेत बसल्यात, 2 रांगेत बसल्यात, है ना, याच्यावरती जास्त प्रश्न कव्हर केले. थोडंसं काय करूत आता आजच्या लेक्चरमध्ये जे साधे साधे प्रश्न होते त्यालाही कव्हर करूत. ओके, त्यांना पण कव्हर करूत आपण. यस, राईट, हां चला झालंय. ओके, हां आता आजच्या याच्यामध्ये बघा आपण काही बारीक क्वेश्चन येतात बघा साधे साधे, आणि गणिताकडचे पण काही क्वेश्चन आपण ॲड केलेत. आता हा आजचा पहिला प्रश्न आहे, बरोबर आहे. चला आजचा हा पहिला प्रश्न. आता ह्या प्रश्नामध्ये तुम्हाला हा भागीदारीवरचा प्रश्न दिसतोय. चला यस, हां झालंय, ओके. चला मला चालू करू द्या. राईट, बरोबर आहे. हां चला आला आजचा हा पहिला क्वेश्चन आहे. पहा आता ह्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला काय दिले बरं त्यांनी, ए व बी ने मिळून एक व्यवसाय सुरू केला, त्यामध्ये त्यांनी 4:5 या प्रमाणात भांडवल गुंतवले. 3 महिन्यानंतर एने त्याच्या भांडवलाच्या 1/4 भाग आणि बीने त्याच्या भांडवलाच्या 1/5 भाग काढून घेतला. व्यवसाय सुरू केल्यानंतर हे महत्त्वाचं आहे, किती महिन्याचा बिझनेस आहे? 10 महिन्याचा बिझनेस आहे. किती महिन्याचा आहे? 10 महिन्याचा. ओके, आजची सुरुवात गणिताने झालेली आहे. हां, गणिताचे काही प्रश्न याच्यामध्ये असतील मधामध्ये. त्याच्यानंतर कॅलेंडरचे गेल्या वर्षी आलेले 2, म्हणजे मागच्या भरतीला आलेले प्रश्न आहेत काही. हां चला मग आता या, लोक किती येतं? 2. तुम्हाला शेवटी काय विचारलंय? एचा नफा, बरोबर आहे. कोणाचाही नफा विचारो किंवा नफ्याशी रिलेटेड काही विचारो, तुम्हाला मी सांगितलं याची मांडणी कशी करायची. हां, काही विचारो नफ्याशी रिलेटेड मांडणी अशी करायची. ओके, हां आता काय म्हणा की बाबा येणं 4 रुपये गुंतवले आणि बीनं 5 रुपये गुंतवले, बरोबर आहे. मग काय केलं पहा, एनं 4 रुपये गुंतवले परंतु 3 महिन्यानंतर, म्हणजे एनं 4 रुपये 3च महिने ठेवले, त्याच्यानंतर त्यानं त्याच्या भांडवलाचा 1/4 भाग, मग 4चे 1/4 याचा अर्थ काय होतो 1, मग त्यांना 1 रुपया काढून घेतला म्हणजे याचा अर्थ त्याचे 3च रुपये राहिले. 4 रुपये होते, 4 रुपये 3 महिने ठेवले. आपण इथं काय लिहितो की बाबा पैसे आणि त्याची मुदत है ना. मग यांना काय केलं, 4 रुपये 3च महिने ठेवले आणि त्यातला 1 रुपया काढला, मग उरले किती 3 रुपये. बरं उरले किती महिने, पुढे 7 महिने. हे झालं कोणाचं, एचं, बरोबर आहे. आता बीनं काय केलं, 5 रुपये गुंतवले आणि कवा काढले, तर त्याने त्याच्या भांडवलाच्या 1/5 भाग काढून घेतला तेव्हाच काढले, जेव्हा एनं काढले म्हणजे 3 महिन्यानंतर. मग यानं 5 रुपये गुंतवले, 3च महिने ठेवले आणि नंतर काय केलं, 1/5, 5चा 1/5 म्हणजे 1 रुपया काढला, मग उरले किती 4 आणि पुढे महिने किती उरले 7. झालं याचं बघा आता जे काय येईल ते नफ्याचं गुणोत्तर, 4 त्रिक 12 आणि हे 7 त्रिक 21, 12 आणि 21 आलं 33, 5 त्रिक 15, 7 चौक 28, 15 आणि 28 बोला 43, करेक्ट आहे. हां किती आहे 43. मग आता बघा हे आलं तुमचं नफ्याचं गुणोत्तर, याला भाग जात नाही कारण 43 मूळ संख्या आहे. टोटल नफा किती आहे का काय दिले बघा बरं, हां 10 महिन्याने 7 इथं 76,000 रुपये बी यांना नफा झाला. बीला किती झाला म्हणले 76,000 रुपये. बीला किती नफा झाला म्हणले 76,000 रुपये. तर एचा नफा किती असं म्हणले, बरोबर आहे. तर काय करा याच्यात, हां चला बरं जाऊ द्या, बीला किती झाला तर बीला झाला म्हणले 76,000 रुपये, बरोबर आहे. पण इथं थोडंसं एक मिस्टेक आहे, हा जे आहे हां तर हा बी नसून इथं एकूण नफा आहे, हे बी नसून का आहे एकूण नफा, ओके तिथं बी नाही आहे, एकूण नफा आहे. तर महिन्याने 76,000 रुपये यांना नफा झाला तर एचा नफा किती, ओके तिथं काय आहे बी नसून तिथं एकूण नफा येतो, ओके. मग चला एकूण तुमचं गुणोत्तर किती बरं, एकूण 76, गुणोत्तर किती 76 आणि एकूण नफा किती 76,000. मग आपण म्हणायचं 76 म्हणजे 76,000, तर कोणाचा विचारलाय एचा नफा, एचं गुणोत्तर काय आहे 33, तर 33 म्हणजे किती, ओके. तर याच्या किती पट आहे 1000 पट आहे. तुम्ही याच्या काय घ्या 1000 पट म्हणजे उत्तर काय आलं 33,000 रुपये, 33,000 रुपये. IBPSचे 2023चे जे पेपर झालते त्याच्यामधले मी प्रश्न इकडे घेतलेत बघा, ओके. हां 33,000 करेक्ट आहे, तिथं बी नाही आहे ते, ओके. चला नेक्स्ट. आणखी आता हा तुम्हाला ठोकळ्यावरचा प्रश्न आहे, पण प्रश्न थोडासा लेंदी आहे. काय आहे बघा आता, चला बोला लवकर लवकर होऊ द्या. हां फास्ट होऊ द्या, कारण आपल्याला ठोकळ्यावरती प्रश्न आहे, मागच्या पेपरला पण होता, मागच्या टेटला ठोकळ्यावरती प्रश्न होता. चला झाले. हां, आता हा प्रश्न बघा काय म्हणतो की त्यांना आपल्या ह्या खालील घनाकृतीचे निरीक्षण करून योग्य तो पर्याय निवडा म्हणले, बरोबर आहे. आता आकृती 2 आणि 3 6च्या विरुद्ध अंक कळवण्यास पुरेसी आहे म्हणले. मग हे जर समजा बरोबर असेल तर आपण म्हणायचं मग बाबा ए बरोबर आहे, बी बरोबर असेल बी बरोबर आहे, सी बरोबर असेल सी बरोबर आहे असं म्हणायचं, बरोबर आहे. बरं, आपण चेक तर करूत या. हां, कोणती कोणती आकृती? 2 आणि 3, म्हणजे ह्या दोन आकृत्या तुम्हाला कोणाच्या विरुद्ध काढायचे म्हणले? 6च्या विरुद्ध काढण्यास पुरेशा आहेत, बरोबर आहे. ह्या दोन आकृत्या काय 6च्या विरुद्ध काढण्यास पुरेशा आहेत. मला सांगा हे ठोकळा कोणत्या प्रकारचा आहे? सांगा बरं, जे क्लासमध्ये शिकलोय आपण, ज्यांनी बॅच कंप्लीट केले त्यांनी सांगा ठोकळा कोणत्या प्रकारचा आहे, लवकर. हां, कुठल्या प्रकारचा आहे? स्टँडर्ड प्रकारचा. आणि स्टँडर्ड प्रकारच्या ठोकळ्यामध्ये कुठलाही नियम नसतो, कुठलंही काही नसतं, डायरेक्ट विरुद्ध काढता येतं, बरोबर आहे. डायरेक्ट विरुद्ध काढता येतं, बरोबर आहे. मग आता आपण जर असं विरुद्ध काढायला गेलो तर 6च्या विरुद्ध काय असेल? 1 असेल, बरोबर आहे. आता काही जणांनी हे नियम लावला असेल, कॉमन कोण आहे? 4, असं फिरा असं फिरा, बरोबर आहे. मग 6 नंतर कोण लागला तर 4 नंतर कोण लागला तर बघा बरं याच्यात 4 नंतर 6, 6 नंतर 5, तिकडं 4 नंतर कोण लागला? 1, 1 नंतर 2, बरोबर आहे. आलं का 6च्या विरुद्ध? आलं. म्हणजे याचा अर्थ तुमचं पहिलं करेक्ट आहे की बाबा यानं 6च्या विरुद्ध माहिती देते आपल्याला. बरं, तेच तुमचं 2 आणि 3 4च्या विरुद्ध पण अंक काढू शकतो का बघा बरं. 4च्या विरुद्ध जे दिसत नाही ते काय असतं? 4च्या विरुद्ध. म्हणजे याचा अर्थ 4च्या विरुद्ध कोण? 3 आलं, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ यानं तुम्हाला 4च्या विरुद्ध पण काढून देतो. बर, 1 आणि 4 3च्या विरुद्ध काढू शकतो का? मी बाजूला काढतो ठोकळे. 1 आणि 4, हां 1 आणि 4 कसा ठोकळा आहे? असा आहे, ओके. पुढे आणखी एक दिलाय. चला आता याच्यात काय काय दिलंय? 6 2 3, इकडं काय दिलंय? 6 2 4, बरोबर आहे. हां, सांगा आकृती 1 आणि 4 मध्ये 3च्या विरुद्ध काढू शकतो का नाही? 1 आणि 4 मध्ये काढू शकतो का नाही? बरोबर आहे का बघा. हां, परत तुम्ही काय म्हणसाल कॉमनवाला लावतो, तर हे बघा हे कॉमनवाला, मग काय लागला? 2 नंतर 6, 6 नंतर 4, तिकडं 2 नंतर 3, 3 नंतर 6, बरोबर आहे का? हां, म्हणजे तुम्ही असंही म्हणू शकता, काढू शकतो, राईट. म्हणजे याचा अर्थ तुमचं सगळ्यांना उत्तर काढता येतं, कोण कोणाच्या विरुद्ध ते काढता येतं. म्हणजे याचा अर्थ ABC बरोबर आहे. थोडासा लेंदी टाईप क्वेश्चन होता, कारण एकाच प्रश्नाच्या ऐवजी त्यांना त्या 3 प्रश्न विचारले. आणि चला नेक्स्ट, आणखी हे बघा आता काय आहे. IBPSच्या आवडत्या पॅटर्न मधला हा एक पॅटर्न आहे बघा.
म्हणजे त्यांना जो पॅटर्न आवडतो हां त्याच्यातला हा एक पॅटर्न आहे. थांबा थोडंसं खाली घेऊ का? यस, एकच मिनिट. हां चला सांगा, टिंबर काय दिलंय त्यांना? टिंबर, टिंबरला काय म्हणलंय त्यांना? हां तिन्ही बरोबर आहे, करेक्ट. चला लवकरात लवकर होऊ द्या. टिंबरला काय म्हणलंय त्यांना बघा बरं, TIMBER, TIMBER. हे प्रश्न तुम्हाला गेल्या परीक्षेमध्ये 2 2 3 3 आलेत है ना, आणि सगळे मिळून जर विचार केला अंकमालिका आणि अक्षरमालिका तर 8 ते 10 प्रश्न आलेत. त्याच्यामुळे ह्याला हां मोकळं सोडायचं नाही. तुम्हाला मोठे दिसणारे प्रश्न आहे ना 2-3च प्रकारचे आहेत. कोणते? बैठक व्यवस्था, पझल, आलेख है ना, आणि आणखी कोण नातेसंबंध एक दिसायला मोठे दिसणारे. याच्या व्यतिरिक्तचे प्रश्न तुम्हाला मोठे दिसणार नाहीत. बाकी मग तुमचे इतर विषय असतील, हां मानसशास्त्र वगैरे ते असेल, मराठी असेल, तिकडं असतील, पण आपल्या विषयामध्ये ठीक आहे. चला आता काय म्हणलंय त्याला, लिहिलंय त्यानं BERMIT, बरोबर आहे. बर, आता याच्यात कुठली पद्धत लागते बघा बरं. टी तिकडं आहे, बी इकडं आहे, लई लांब गॅप दिसतो, बरोबर आहे. मग मी तुम्हाला काय म्हणलं, जेव्हा लईच लांब गॅप दिसतो त्यावेळेस क्रॉसवालं चेक करायचं. काय चेक करायचं? क्रॉसवालं. मग क्रॉसवाल्यामध्ये 3-4 पद्धती ज्या की आपण त्या दिवशी ॲपमध्ये घेतलं बघा. यस, मग आता 3-4 पद्धतीमध्ये बघा बरं काय येते, कसं येते. हां चला, काय दिसतंय बघा मला हे शेवटचं, हां इकडे एकदा, हां मला हे शेवटचं आणि हे शेवटचं सारखंच दिसतंय, बरोबर आहे. हां मग तसंच काय करा, जे त्यांना विचारले ना, काय विचारलं बघा ते, हां इथं खाली लिहितो, वाटल्यास इथंच लिहितो, BANTER, बरोबर आहे. मग जसं याच्यामध्ये घडतंय तसंच तिथं करा. पहिला जो दिसतोय तोच शेवटी दिसतोय. मग इथं काय करणार, पहिला जो दिसतोय तोच मला शेवटी दिसाव, बी, बरोबर आहे का? हां चला दोन याच्यात आहे पर्याय. त्याच्यानंतरचा आय हाय, त्याच्यानंतर इकडं आय हाय, त्याच्यानंतर इथं ए हाय, तर इथं मला कोण दिसाव, ए, हे बघा बी झाला. चला त्याच्यानंतर यम इथं आहे तर यम इथं असाव. तर आता काय म्हणणार, हे तिसरं वालं, तिसरं कुठं असेल, इथं यन. मग NAB NAB शेवटच्या याच्यात बघा दोन याच्यात आहे, तरी चेक करावं लागणार पुढं. आता इथून पुढे वेगळा आहे, हा जो दिसतोय हा पहिला आहे, मग हा जो दिसतोय हा पहिला असेल टी, त्याच्यानंतरचा पुन्हा सेम ई, त्याच्यानंतरचा इथं ई, त्याच्यानंतरचा आर, त्याच्यानंतरचा आर, तर इथं R, TERNAB, TERNAB. चला हे असं, हे क्रॉसवाले प्रश्न त्यांना आणि TCSला फार आवडतात बघा. काय आहे की त्यांना त्याच्यात बघा, म्हणजे आपणच तसं नाही, तसं नाही, तसं नाही, डोक्यात आपण नाही ठेवायचं की बाबा किती सोपं येईल आणि किती अवघड येईल. हां, ते नाही. मला सांगा, पाण्यातील प्रतिमा हे अवघड आहे, मग हे तर याच्या एवढा सोपं तर पोलीस भरती थुकना तुमच्या त्या प्रश्नावर, कुठल्या पाण्यातील प्रतिमा आहे की नाही, पोलीस भरती सुद्धा हुंगना तुमच्या प्रश्नाला त्या, पण आलं ना IBPSला. मग हां, हे असं असतंय सगळाच आखा पेपरच टप काढण्याचं त्यांना हे नसतंय. कुठल्याही पेपरची एक स्टेप असते, 40 40 40 40 20, 40 प्रश्न एवढे इझी असतात की ते कोणालाही येतात, बरोबर आहे. त्याच्या पुढचे जे 40% असतात ते 40% ऑन अँड ॲव्हरेज मीडियम स्टुडंटला जे दररोज अभ्यास करतो त्याला येतात, आणि शेवटचे 20 प्रश्न हे टॉपर ठरवतात. कुठलीही परीक्षा घ्या, हे असं असतंय. यस, फक्त तुमची काय त्यांनी हा राईट बुद्धिमत्ता चेक करतात. चला या झालंय, आपण नाही असं हे करायचं बरं, कारण तिथं एवढे सोपे आलेत पाण्यातील प्रतिमा, लाज वाटायला पाहिजे मग त्या पेपर देणारालाही बी टाकणारालाही बी, टाकायला नाही पाहिजे त्यांना. घ्या मग आता चला. हां, हा पुन्हा तुमच्या भागीदारीवरचाच आहे, पण IBPSचा आलेला PYQ आहे. यस, हां, आपण बरेच 5-7 लेक्चरमध्ये खूप मोठे मोठे प्रश्न घेतले. हां, त्याच्यामुळे आता थोडंसं इकडच्याही प्रश्नांकडे लक्ष देऊ, कारण हे राहून जातील पुन्हा. हां, चला झालंय. काय काय ते बघा आता. चला, हां, भागीदारी एक आवडता आहे त्यांचा, काळकाम एक आहे, सेकडेवारी, नफा तोटा, गुणोत्तर प्रमाण, एवढे आहेत. त्याच्यापैकी मग आपण थोडेसे प्रश्न इकडचे आजच्या लेक्चरमध्ये ॲड केलेत. निव्वळ बुद्धिमत्ताच नाही आहे ना, गणित पण आहे, त्या गणिताकडे दुर्लक्ष होऊ नये. एका व्यवसायात निशांत एक सक्रिय भागीदार आणि प्रशांत एक निष्क्रिय भागीदार. हे बघा, भागीदार दोन प्रकारचे असतात, एक असतो तुमचा ॲक्टिव्ह पार्टनर, एक असतो तुमचा स्लीपिंग पार्टनर, बरोबर आहे. मग ॲक्टिव्ह पार्टनर काय असतो, जो पैसे पण गुंतवतो आणि जो काम पण करतो. स्लीपिंग पार्टनर काय असतो, तो फक्त पैसे गुंतवतो आणि घरी जाऊन झोपा काढतो, त्याला म्हणतो आपण स्लीपिंग पार्टनर, राईट. मग हे लक्षात राहू द्या शब्द की बाबा काय असतो सक्रिय आणि दुसरा काय आहे निष्क्रिय. चला, निशांत आणि दुसरं कोण आहे, निशांत आहे आणि दुसरं कोण आहे, प्रशांत. ओके, निशांत आणि प्रशांत. चला या, आता बघा काय म्हणले, निशांतनं 9,000, बरं बिझनेस किती दिवसाचा आहे बघा बरं, हां कुठं दिलंय का बघा, प्रशांत एक निष्क्रिय भागीदार आहे, निशांत 9,000 गुंतवतो, तो 17,000 गुंतवतो. निशांतला व्यवसाय हाताळण्यासाठी 10% नफा मिळतो आणि गुंतवलेल्या भांडवलाच्या प्रमाणात ते उर्वरित नफा वाटून घेतात. एकूण नफा एवढा तर किती पैसे, एका वर्षाचा गृहीत धरा. चला, यानं किती गुंतवले निशांतनं, 9,000 एका वर्षासाठी. यानं किती गुंतवले प्रशांतनं, 17,000 एका वर्षासाठी, बरोबर आहे. चला, 1 2 3 1 2 3, गुणोत्तर आलं तुमचं 9 17, बरोबर आहे. गुणोत्तर काय आलं 9 17. त्यांना काय म्हणले की बाबा जो सक्रिय भागीदार आहे त्याला काम करण्याच्या बदल्यात एकूण नफ्याच्या 10% मिळतात. काम करण्याच्या बदल्यात एकूण नफ्याच्या 10% मिळतात. मग एकूण नफा आहे तुमचा 5200, बरोबर आहे, 5200च आहे हो. याचे किती टक्के? 10%, म्हणजे याचा अर्थ 520 है ना, 520 रुपये कोणाला मिळतात? हे जो ॲक्टिव्ह पार्टनर आहे. ॲक्टिव्ह कोण आहे? निशांत आहे. म्हणजे एवढा एक्स्ट्राचा पैसा कोणाला मिळतो? निशांतला, बरोबर आहे. मग आता बाकीचा नफा तुमचा 5200 होता ना, याच्यातले 520 काढा बरं तुम्ही, 520 काढा. तर 520 काढले तर तुमचा उरतो किती? याच्यातून अगोदर काय करा, 500 काढा. 5200तून 500 काढा, 4700, 4700तून परत किती काढा, 20 काढा, म्हणजे 4680 रुपये. एवढा नफा मात्र दोघांना समान प्रमाणात वाटायचा आहे आता. मग चला बरं, दोघांचं गुणोत्तर किती आहे बघा बरं हे. दोघांचं गुणोत्तर तर हे येईल तुमचं 26, बरोबर आहे. मग आपण काय म्हणायचं, 26 म्हणजे 26 म्हणजे 4680. तर कोणाचा विचारलाय? निशांतचा. निशांतचं गुणोत्तर 9, तर 9 म्हणजे किती? चला, जर तुम्हाला कळत नसेल किती पट आहे, तिरपा गुणाकार करा, इंटू 9 भागिले काय हो 26, 13 भाग द्या, 13 दोन्ही 26, 13 त्रिक 39. चला 7 उरले 78 झाले, 13 सका 78, शून्याला 0, पुन्हा 2 न भाग द्या, हां पुन्हा 2 न भाग द्या, सी आले बघा, बर या पुन्हा 2 न भाग दिला तर काय येईल बघा, 180. चला 18 9 162, म्हणजे एवढा नफा कोणाला? निशांतला. पण हे उत्तर नाही, हे उत्तर नाही. निशांतला 1620 रुपये हा नफा त्याचा कुठला आहे, बरोबर आहे ना, 162, 18 9 162, बरोबर आहे. मग 1620 रुपये हा नफा तुमचा याच्यातला आहे, पण त्याला एक्स्ट्राचे किती भेटतात? 520. मग याच्यात 520 मिळवा ना, दोन्ही मिळून त्याला पैसे मिळतील, ते होतील 2140 रुपये. किती होतील? 2140 रुपये. म्हणजे पहिला पर्याय करेक्ट आहे, पहिला पर्याय करेक्ट आहे. असा होता बघा हे प्रश्न, हा ना. आता हे जे आहे भागीदारीमध्ये आपण जे शिकतो किंवा आपल्या बुकमध्ये बघितलो, आपल्या स्टेटच्या कुठल्याही पुस्तकात जा, तुम्हाला हे सक्रिय आणि निष्क्रिय भागीदारीवरचा प्रश्न दिलाच नाही त्यांनी, परंतु त्यांच्या परीक्षेमध्ये सक्रिय निष्क्रिय याच्यावरती येतात. आलंय? चला नेक्स्ट, हां अगला शेकडेवारीवरचा प्रश्न आहे. हां, आज 5-7 प्रश्न गणिताचे येतं, बाकीचे प्रश्न आपल्या याचे आहेत, कुणाचे? हां बुद्धिमत्तेचे आहेत. चला आता काय म्हणलंय पहा.
सुरुवातीला दुकानदाराकडे एक्स पेन होते, त्याच्यामधले एका ग्राहकाने 10% घेतले, मग दुसऱ्या ग्राहकाने उर्वरित पेनाच्या 20% घेतले, मग तिसऱ्या ग्राहकाने पुन्हा उर्वरित पेनाच्या 25% नेले आणि चौथ्या ग्राहकाने पुन्हा नाही नाही नेले नाही, ते एक 25%च नेले, त्याच्यानंतर त्याच्याकडे 270 उरले. तर सुरुवातीला किती पेन होते? चला बोला. हां, नाही नाही नाही, निष्क्रियमध्ये ना, निष्क्रिय आणि सक्रियमध्ये तुम्हाला तेवढ्या पद्धतीनं सोडावं लागेल. आता याला कसं सोडवायचं बघा. समजा सुरुवातीला काय म्हणले त्यांना, एक्स पेन होते. सुरुवातीला किती? एक्स. आपण म्हणू बा त्याची किंमत होती समजा 100, त्याची किंमत काय होती 100% असं म्हणा, समजा 100% पेन होते, बरोबर आहे. आता बघा 100%तले पहिले किती गेले? 10% गेले, म्हणजे याचा अर्थ राहिले किती? 90 पेन, 90% पेन राहिले. बर, पुन्हा त्या 90%चे 20% पेन गेले, मग 90चे 20% गेले म्हणजे 18 पेन गेले, बरोबर आहे. मग 18 पेन गेले, 18 गेले तर उरले किती? 18 गेल्यानंतर उरले किती? 72. ठीक आहे. आता 72 पेनातले पुन्हा 25% गेले, 72चे 4 भाग करा, त्यातला एक भाग म्हणजे 25% है ना. 18 18 18 18 म्हणजे पुन्हा 18 गेले, मग 72 मधले परत 18% गेले, 25% गेले म्हणजे 18% त्यातले निघून गेले. आता उरले किती? 54%. उरले किती? 54%. हे बघा इथं 10% गेले, 10% गेले, मग आता 90% उरले. 90%चे 18%, सॉरी 90%चे 20% म्हणजे 18 गेले. पुन्हा जे उरतात त्याचे 25% म्हणजे परत 18 पेन गेले, मग उरले किती? 54. मग आपण काय म्हणणार? 54% म्हणजे उरलेले 270. तर आपल्याला विचारले सुरुवातीला किती होते, तर हे असे. चला किती होते? 500 येते. 270 गुणिले 100 भागिले 54. चला तर 27 एक 27 इथं आला असा, पुन्हा 27 दोन्ही 54, बे पंचे 10, उत्तर काय आलं? 500. उत्तर काय आलं? 500. हां, सरळ सरळवाले प्रश्न नाही आहेत सगळे, तुम्हाला म्हणजे एक चांगल्या लेवलचे प्रश्न आहेत हे, असे फुसके फुसके येणारे प्रश्न नाहीत हे. हां, आपण भरपूर मागे प्रश्न घेतले, त्याच्यामुळे आताच्या लेक्चरला थोडंसं सगळंच क्लिअर होईल, नवीन असलेले तसे घेतले. चला पुढे आणखी. हां, आता इथं काय येईल सांगा. हा नफा तोटावरचा प्रश्न आहे. नफा तोटा काय यावं सांगा आता याच्यात. नफा तोटा बोला. 500 करेक्ट आहे, 500 पेन करेक्ट आहे.
18 कुठून आले सांगतो या. सुरुवातीला किती होते? 100, बरोबर आहे. या 100 मधले 10% गेले म्हणजे किती उरले? 90, बरोबर आहे. आता या 90चे इथे लिहितो, 90चे 20% गेले म्हणजे 90चे 20% काढा, तुमचे 18 येतात, बरोबर आहे. मग 90 मधून 18 गेले, 72 राहिले. पुन्हा 72चे 25% गेले, मग 72चे 25% गेले म्हणजे याचा अर्थ किती गेले? पुन्हा 18 पेन गेले. मग आता पुन्हा याच्यातले 18 गेले तर उरले किती? 54 पेन उरले. ओके, 54 पेन उरले. मग 54 म्हणजे त्यानं म्हणलंय बा ॲक्च्युअलमध्ये 270 आहेत, तर 100 सुरुवातीचे म्हणजे किती असं आहे ते. ओके, हां, काही कॅल्क्युलेशन आहे ना तुम्हाला मनात करावं लागतील बघा, प्रत्येक पेननं मांडूनच शक्य नाही आहे, कारण मग वेळ जाईल मग पुन्हा त्याला. आणि चला या, आता याच्यात बघा काय म्हणलंय. हां, चप्पलवाला दुकानदार आठवायचा. हे असं केलं की तुम्ही काय करता माहीत आहे, समजा दुकानदार असाल तर तुम्ही दुकानदाराने खरेदी किमतीपेक्षा 30% अधिक विक्री किंमत लावली, एखादी वस्तू आणली घरी आणि त्याच्यावर काय केलं तुम्ही बाबा किंमत वाढवून लावली. समजा वस्तूची मूळ किंमत होती किंवा खरेदी किंमत होती समजा 100 रुपये, तुम्ही काय केलं त्याला घरी आणून त्याच्यावर 30% अधिक छापली, म्हणजे काय केली तुम्ही 130% छापली. ही काय केली? छापली. 30% छापली म्हणजे 130 रुपये लावली तुम्ही, 30% अधिक केली म्हणजे हां राईट, बरोबर आहे. मग आता सांगा मला 130 केल्यानंतर पुन्हा काय म्हणले, मागणीत अचानक वाढ झाल्याने त्याने छापील किमतीवर पुन्हा 40% वाढ केली. म्हणजे काय, 130 वर 40% वाढ केली. वाढ म्हणलं की 140 लिहायचं, भागिले काय 100, 0 0 कटला. चला हां, 13 चौक 52, हातचे आले 5, 13 1 13 5 18, म्हणजे एवढ्याला विकली. 100 रुपयाची वस्तू त्यानं 182 रुपयाला विकली, म्हणजे 82 रुपये त्याचा नफा झाला आणि 100ला 82 रुपये म्हणजे 82% नफा झाला. 100ला 82 रुपये म्हणजे 82% नफा झाला. Yes, okay. मागचं काय हे कोणतं? चला शिल्पाबाई मला सांगा मागचं काय हे? मागचा प्रश्न का हा प्रश्न? हा प्रश्न म्हणताय, डबल सांगतो या. बघा त्यानं काय म्हणले की दुकानदारानं एक वस्तू खरेदी केली, जसं चप्पलचा दुकानदार असतो त्यानं काय करतंय, एक वस्तू खरेदी करतंय आणि त्या वस्तूवर घरी आणून किंमत वेगळी चिटकवतंय. मग काय केलं, समजा दुकानदाराने मूळ किंमत होती त्याची, बघा मूळ किंमत त्याची होती समजा 100 रुपये, त्यानं केवढ्याला आणलं होतं 100 रुपयाला. घरी आणून त्याच्यावर काय केलं त्यानं की बाबा 30% वाढून छापलेली किंमत लावली, म्हणजे 30% वाढवली आणि ते स्टिकर लावलं. मग 100वर 30% वाढून म्हणजे याचा अर्थ त्यानं 130 रुपये केलं. काय केलं, 130 रुपये, बरोबर आहे. आता काय म्हणले, 130 रुपयावर त्यानं म्हणला बा मागणीत वाढ व्हायला ना, मग मी आणखी 40% वाढवतो. मग 130चे परत त्यानं 40% वाढवले आणि 40% वाढ म्हणल्यानंतर 140 लिहायचं. टक्क्यामध्ये जेव्हा केव्हा अधिक येतं, वाढ येतं, तर त्याला 100 प्लस लिहायचे. मग 140%, टक्क्याचं चिन्ह काढून टाकलं, भागिले 100 केलं, 0 0 0 0, म्हणजे वस्तू केवढ्याला विकली त्यांना, यांचा गुणाकार 182 रुपयाला. 100 रुपयाची वस्तू 182 रुपयाला, म्हणजे 82 रुपये त्याचा काय झाला नफा. आणि 100ला 82 म्हणजे 82% नफा. ओके, 82% नफा. आले लक्षात? केवळ गणितच तिथं आपल्याला, केवळ बुद्धिमत्ताच दिसेल, गणिताचं दिसणारच नाही असं होणार नाही बरं. गणिताचे प्रश्न येतील त्याच्यात, म्हणजे घोळ होऊ नये. कारण डेमो पेपर जो दिलाय तो डेमो पेपरमध्ये आपल्याला आहे ना त्यांनी काय दिलंय, आपण एक मागच्या लेक्चरमध्ये प्रश्न घेतला होता, याच्यापासून एक तयार झालेला शब्द कोणता आणि त्या शब्दामध्ये दुसरा अंक कोणता, तयार होत नसेल तर एक्स लिहा, तयार 2-3 होत असतील तर वाय लिहा, असं काय काय काहीतरी होतं है ना. त्या पद्धतीचा एक त्यांनी डेमो दिलाय, मी आज टाकला याच्यात. हां बरोबर आहे, राईट. आणि चला हां आता कुठं घ्या मग, आता घेतलं ना ते. हे बघा, हे काय आहे, हे तुम्हाला सिम्प्लिफिकेशनवरचा प्रश्न आहे. काय सिम्प्लिफिकेशन, हां सिम्प्लिफिकेशन, हा सिम्प्लिफिकेशनवरचा प्रश्न आहे बघा. सरलीकरण कसं सोडवायचं, तुम्हाला म्हणलं होतं मी ऑफ कुठं दिसलं की पहिले त्याला सोडवायचं, ऑफवाल्याला सोडवायचं. मग चला 25 ऑफ 40 म्हणलंय, काय 25 ऑफ 40, मग ऑफ म्हणजे काय गुणाकार, मग पहिले त्याला सोडवा. आणि जर कंस दिसत असेल तर पहिले कंसाला सोडवा बरं, ते महत्वाचं आहे. कंस आहे, कंसाला सोडवा. मग बघा 25 ऑफ 4 मायनस 30 प्लस हां 4 प्लस 18 किती हो 22. चला पुढे या दोघांचा आता गुणाकार करा, 100, 100 मायनस किती 30 प्लस किती 22. चला 100 मधून तुमचे किती गेले 70, सॉरी 30 गेले तर 70 राहिले, 70 प्लस 22 काय येतं 92, काय येतं 92, करेक्ट राईट 92.